नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत चीज कॉर्न ग्रिल सँडविच. त्यासाठी सर्वप्रथम आपण असं थोडंसं पाणी घालून कॉर्न कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून उकडून घेतले आहेत. इतके मस्त लागतं हे कॉर्न की बस कधी. हे बघा, असे कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाण्याची गरज पडत नाही कारण भरपूर सॉफ्ट मऊ असतं, पाणी भरपूर असतं स्वीट कॉर्नमध्ये. त्यासाठी आपण घेतले आहे हे उकडलेले स्वीट कॉर्न, कांदा, शिमला मिर्च आणि चिली फ्लेक्स. हे बघा, आता आपण लगेच आता या सुरुवात करूया. असे चिली फ्लेक्स मी घरीच बनवून घेतले आहे. बारीक बारीक शिमला मिर्च चिरून घेतली आहे, बारीक कांदा चिरून घेतला आहे. आता आपण बाकीच्या गोष्टी तयारी करून घेऊ. आता आपण मेयोनीज टाकणार एका वाटीमध्ये. मी साधारण एक चमचा मेयोनीज घेतला आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा सॉस टाकणार आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच वाटीत आपल्याला सगळं जे आपण सँडविचच्यामध्ये टाकणार आहे ते मिक्स करून घ्यायचं, म्हणून थोडी वाटी मोठी घ्यायची. हे बघा, असं मस्त मिक्स करून घेतलं आहे. टोमॅटो सॉस आणि मेयोनीज. आता आपण यात टाकणार आहोत शिमला मिर्च आणि कांदा. आपण बाहेर जे एखाद्या रेस छोट्या रेस्टॉरंटमध्ये किंवा गाड्यावर जे सँडविच खातो किंवा मग एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जिथं मस्त असं चीज सँडविच भेटतात, त्या प्रकारातला हा एक सँडविच आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर करून बघाल तर खूप छान टेस्ट येईल आणि तुम्हाला बाहेर जायची पण गरज नाही. हे बघा, चिली फ्लेक्स पण लगेच मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला हे बाहेर अशा गोष्टी समजा चीज वगैरे टाकून खूप कॉस्टली भेटतात, तर आपण घरच्या घरीची टेस्ट पण खूप छान येते. मीठ टाकूया अर्धा चमचा, कारण आपण कॉर्न उकडताना पण मीठ टाकलं आहे. आता कॉर्न टाकून घेऊ, हे पण छान यात मिक्स करून घेऊ. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढेच मिक्स करायचे. हे बघा, आपण साधारण चार सँडविच बनवणार आहेत, तर आपण एवढे सॅ टाकलं आहे. आता हे पण छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आता असं आपण याच्यावर टाकून घ्यायचं ब्रेडच्या एका पाकिटावर. आणि सँडविच बनवण्यासाठी शक्यतो व्हाईट ब्रेड वापरायचा.
व्हाईट सँडविच ब्रेड जो येतो तो त्याच्यावर मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याच्यावर चीज टाकून घेऊ. सगळ्या बाजूला छान एकसारखं पसरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता दुसरा ब्रेड रॅप करायचा आहे. आता आपण हे घेतलं आहे, माझ्याकडं दोन प्रकारचे आहेत ग्रिल करायचे सँडविच, पण मी हे वापरते, मला हे इझी वाटतं. हे आपण गॅसवर बनवू शकतो, म्हणजे आपल्याकडे जर इथे मोठं इलेक्ट्रिकचं ग्रिल करायचं नसेल सँडविच तर मी हे गॅसवरचं वापरते. हे बघा, दोन्ही बाजूला आपण आता चीज लावून घेतलं आहे आणि आता आपण हे गॅसवर ठेवून भाजून घेणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने उघडून पाहायचं आणि शक्यतो मंद आचेवरतीच हे भाजायचं, म्हणजे ते जळणार नाहीत. हे बघा, सगळ्या बाजूने असं मस्त भाजून घ्यायचं. हे बघा, आपले असे बनवून छान रेडी झाले आहे. बघू आता आपण मध्ये कसे आपलं चीज पसरलं आहे ते. हे बघा, असं काटून घ्यायचं. वाव, मस्त दिसत आहे. हे बघा, मस्त चीज पण दिसतंय आणि व्हेजीज पण मस्त दिसत आहे. आता आपण दुसरं पण सँडविच कट करून घेऊ. हे बघा, मस्त चीज पण मस्त दिसतंय. हे बघा, असं छान मस्त दिसतंय आणि कॉर्नचा फ्लेवर पण मस्त येतोय. आता आपण सर्व करू. ह्या पद्धतीने तुम्ही पण चीज कॉर्न ग्रिल सँडविच बनवून बघा आणि रेसिपी कशी बनली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला जेव्हा मी नवीन रेसिपी टाकेल तेव्हा लगेच नोटिफिकेशन येईल आणि नवीन रेसिपी तुम्हाला लगेच दिसेल.